जरा doke chalva. दोन अधिक तीन बरोबर पाच, तीन अधिक चार बरोबर बारा, चार अधिक पाच एकवीस, तर पाच अधिक सहा किती येईल? doke chalva. प्रश्न दुसरा आहे, ए टू झेडमध्ये ओ अक्षर कितव्या नंबरला क्रमांकला आहे? ओळखा पाहू. ज्याला दार नाही, ज्याला खिडकी नाही, पण रूम आहे, ओळखा पाहू. पुढचा प्रश्न आहे नाते संबंध. मामीची मुलगी बायको असेल तर बायकोचा नवरा मामीचा कोण लागतो? नाते ओळखा. या सर्व प्रश्नाची उत्तरे कॉमेंटमध्ये जरूर कळवा.